त्या जालम्या बाबाच्या डोंगरावर ग्रामपंचायतच्या आमच्या या सगळ्या ऑक्सिजन ट्री गार्डच्या या सगळ्यांना प्रयत्न केले. एका कंपनीला प्रभू गोंडक्याने त्याचा फॉलोअप घेतला आणि त्या कंपनीनं आपल्याला तिथं 2.5 लाख रुपये जालम्या बाबाच्या दर्ग्यावर दिले आणि सगळ्या झाडाला आपण तिथं आता वॉल कंपाऊंड केलं. तुम्हाला जर जायचं असेल तर जाऊन सनी पाहून ये. आणि आता आपण तिथं अजून आपल्याला 1000, तुम्ही म्हणता हे झाडाचं काय करायचं, अरे झाडाचं काय करायचं, झाडाशिवाय आपण जगूच शकत नाही. आणि मी तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून, ग्रामसभेच्या माध्यमातून विनंती करतो का आपल्या दारापुढं आपण हे कुठल्या प्रकारचं झाड लावा, फळाचं लावा, सावलीचं लावा, फुलाचं लावा, कोणतं लावा, कोणतंही झाड लावा, पण एक झाड जर आपण तिथं लावलं तर त्या झाडाच्या स्वरूपातून आज तर नाही पण आपल्याला येणाऱ्या पिढीला त्याचं आपल्याला संवर्धन आणि संरक्षण मिळेल. त्याच्यासाठी साहेब पर्यावरणावर ऍक्टिव्हिटी त्याच्यात टाका, पर्यावरणावर 5-10 लाख रुपये त्याच्यामध्ये ठेवा. कारण की जर गावात झाडं लावायचं काम पडलं तर आपण झाडं त्यांनी आणावं, जाळ्याची व्यवस्था आपण ग्रामपंचायतच्या मार्फत करू. त्याच्यामध्ये ती ऍक्टिव्हिटी करा ट्री गार्ड देण्यासाठी. आणि जर ज्या माणसानं ते झाड लावलं आणि त्यांना कधी ते झाड व्यवस्थित आपल्याला सावलीच्या रूपात जर झालं तर त्याला आपण त्याला टॅक्समध्ये आपण त्याला त्याला पावती देऊन सनी त्याचं अभिनंदन करून त्याला त्या टॅक्समध्ये आपण काहीतरी तरतूद करून सनी आपण त्याचं एक ते हे करू. बाबा त्या झाडावर जेवढा खर्च होणार आहे त्याला जर एखाद्या वेळेस जर समजा लयच अडचण असेल जाळ्या जुळ्याची, 700-800 रुपयाची जर जाळी असेल आणि तो जर लाईत असेल तर त्या जाळीचे पैसे आपण त्याला ग्रामपंचायतच्या वतीनं त्या टॅक्सच्या स्वरूपात त्याला ती पावती देऊ. असे छोटे हे बा हे छोटे छोटे उपक्रम सांगण्याचा मानस एवढाच आहे, कारण की गावाविषयी असणारे आपल्याला सगळ्यांना तळमळ, कारण की एवढं आपलं गाव आहे कमीत कमी 25,000 लोकसंख्येचं, ग्रामसभेला आले 200 लोक, तर असं जाणून जातं का 200 लोकांना ह्या गावाविषयी तळमळ आहे. जेवढी तळमळ समजा आता प्रभू गोंडके, संजू तात्या आणि हे जे बोलत होते तर ठीक आहे, हे एकूण याचा खालीवर बोलण्याचा त्यांचा उद्देश नाही, पण त्यांची तळमळ आहे त्या या गोष्टीवर. तात्याचा प्रश्नही तेवढा महत्वाचा होता, प्रभू सांगत होता त्यांचाही प्रश्न तेवढा महत्वाचा होता. म्हणजे बाकीचे लोक जे आपल्याला सांगतात, आणि मी सांगतो आता का ज्याचा ज्याचा सांडपाणी पाण्या धुंड्याचं बोरचं सगळं यांना ते पाणी त्याच्या ड्रेनेजमध्ये सोडा, तिथं काय मदत लागली तर आम्ही करू, पण ते पाणी रस्त्यावर वाहता कामा नाही आणि नळाचं पाणी रोडवर येता कामा नाही. ज्याचा नळाचं पाणी झालं त्यांना त्या नळाला त्याची कॅप बुच्चन लावून टाकायचं.
आपल्याला आता एक तुम्हाला सांगायचे, ग्रामपंचायत काय प्रकल्प करतो. आपल्याला बाबूवाडीच्या धरणामध्ये आपल्याजवळ पाणी आता आपल्याला नदीला याला थोडंफार पाणी आहे, पण आपल्याला उन्हाळ्यात त्याची टंचाई जाणणार आहे. पाणी असून जर आपण ग्रामपंचायत गावाला पाणी देत नसेल तर का देत नसेल? त्याचं कारण फक्त एकच, 8 तास मोटर चालती, 8 तासाची मोटर चालण्यामध्ये पाणी आपल्या गावाला परवडत नाही. म्हणजे 8 तासात पाणी आपल्याला ते सगळे टप्पे आपण त्याच्यात करू शकत नाही. त्याच्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही एक कल्पना केली आणि ती कल्पना येत्या 8 दिवसात पूर्ण होणार आहे. तिथं आपलं मी लाईनीचा विषय ठेवला नाही, तिथं आता सोलर प्लॅन बसवू लागलो आणि त्या सोलर प्लॅनच्या माध्यमातून आपली मोटर सकाळी सूर्यनारायण निघाला तर सूर्यनारायण मावळेपर्यंत ती मोटर चालणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला आता येणाऱ्या उन्हाळ्यात पाण्याची टंचाई सुद्धा भासवणार नाही. या अशा बारीक बारीक गोष्टीवर हे आपल्याला फोकस करणं गरजेचं आहे. कारण की एवढं सांगत असताना पुढं असं वाटतं का आपण ठीक आहे, आपल्या गावामध्ये मी आपलं गाव तालुक्यामध्ये आदरानं नाव घेतलं जाते लाडसावंगीचं. एक विनंती करतो, ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण टॅक्स भरा, तुमच्या काय मूलभूत गरजा असेल त्या आपण गरजा पूर्ण करू. आणि हे जे तुम्ही रस्ते सांगताय, हे रस्ते कशा कशातून घ्यायचे, कोणत्या कोणत्या योजनेत घ्यायचे, ही योजना मला काही कोणाला विचारायला जायची गरज नाही. त्याचे पैसे कसे आणायचे ते माझ्यावर सोडा, तुमच्या रस्त्याचं काम करणे ही जबाबदारी माझी.
हा. सरकारी जे कार्यालय आहे ना, सरकारी इमारती, दवाखाना म्हणा किंवा ग्रामपंचायत, इतर जे कार्यालय, त्यांना रेन हार्वेस्टिंग करणं याच्यात तरतूद करून घ्यावं.
जरी शासनानं सांगितलं का तुमच्या जेवढ्या शासनाच्या इमारती असत्या त्याच्यावर पावसाचं पडणारं छताचं पाणी ते जमिनीमध्ये गेलं, शासन तर ग्रामपंचायतच्या वतीनं हे सगळ्या शासकीय इमारतीवर करणारच आहे, पण आपणही आपल्या घरावर सुद्धा आपण ते करावं. कारण की येणारं पाणी हे जमिनीत गेलं, जमिनीतून गेलं तर आपल्यालाच मिळतं. आणि राहिल्या बाकीच्या काही ज्या गोष्टी असतात तर आपण त्या सविस्तर शांतपणे सांगा आणि त्या आपण लिहून घेऊ. आणि पुढच्या GPDP आराखड्याला जवळपास त्याच्यातले 80% कामं जवळपास आपण पूर्णत्वावर कसे नेऊ याचं आपलं एक ते लक्ष आहे.
हो, तुम्ही काय करा, बाळू बसून सुरुवात करा. ज्याचा मुद्दा आहे ते तुम्ही नाव घ्या, ते सांगा, उभं राहा.
ज्याला ज्याला बोलायचं आहे त्यांना आपलं 2 मिनिटामध्ये थोडक्यात मार्गदर्शन सांगायचं. आणि मी काय करतो आता, सिरियल नंबरला ही जी लाईन बसलेली या लाईनीपासून सुरुवात करतो, ज्याचं येईल त्यांना ते बस.
सर्वांना विनंती की या प्लॅनिंगच्या बाबतीतच मुद्दे सांगा, म्हणजे जेणेकरून
आराखड्यातच बोलायचं.
सर, आता प्लॅनिंगच्या बाहेर कोणी सांगणार नाही, ज्याच्या आपण
ज्याला सांगायचं सांगू द्या. बाळू भाऊ.
नाही बोलूया, तुम्हाला नाही बोलत, नाही बोलू, दुसऱ्या बोलू द्या.